नमस्कार, माझं नाव स्मिता गजानन इंदुलकर आहे. मला लहानपणापासून कॉर्नियाचा प्रॉब्लेम होता. कॉर्नियाचा थिकनेस बॉर्डर लाईनवर होता. त्यामुळे माझ्या रेटिनाची झीज होऊन अचानक एक दिवस रेटिनाला होल पडले. मी ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे गेले, मुंबईतल्या चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे गेले, पण इमर्जन्सी ऑपरेशन करून सुद्धा माझ्या डोळ्याचा काही व्यवस्थित इलाज झालेला नाही. जसं पहिली दृष्टीला प्रॉब्लेम होता तसाच तो राहिलेला आहे प्रॉब्लेम. नंतर मला डॉक्टर ठाकरे सरांची मी फेसबुकवरती ॲड बघितली आणि त्यांच्या मुंबई येत्या भोईवाड्या सेंटरला मी व्हिजिट दिली. त्यानंतर एक महिन्यातच मला फरक जाणवला. माझ्या डोळ्यांवर जे काय ठिपके यायचे ते कमी झाले. लेफ्ट साईडचे तर पूर्ण बंद झाले. उजव्या ज्याच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं त्या डोळ्याचा थोडासा ठिपका लाईट झालेला आहे आणि इथून पुढे डोळा पूर्व होईल याची मला शाश्वती आहे सरांच्या औषधांमुळे. आपणासही काही प्रॉब्लेम असेल रेटिना कॉर्नियाचा तर ऑप्थॅल्मॉलॉजिस्टपेक्षा आयुर्वेदिकचा सल्ला घ्या. आपला वेळ, पैसा यांची बचत करा, वेळेवर इलाज करा आणि बरे व्हा. नमस्कार.